पट लाईव्हला लाईव्ह जॉईन करा. स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्हला सगळ्यांचं. आज बघणार आहे कांजीवरम, सुंदर अशी कांजीवरम साडी. हे बघा, बांधणी पण असणार आहे आणि कांजीवरम पण असणार आहे. चारच पीस राहिलेत. रेड कलर हा आहे, ग्रीन कलर हा आहे, राजाच्या राणीचा राणी पिंक कलर आणि हा जाणार आहे रामा कलर. रामा कलर आहे हा. खूप सुंदर साडी आहे. अरे काय यार, रोजच आहे चालू आहे.
तिथं जास्त तिचाच आवाज येतो.
हा. काय?
तिचा आवाज येतोय.
आता बघ बरं, येतोय खरखर. रोजच चालू आहे, रोजच चालू आहे.
जरा इकडे इथं बघ.
खरखर आवाज येतो का बघ पटकन. मला मोबाईल आणावा लागणार आहे मग दुसराच, जो जो आहे तो चालू करून तुमच्या मागे लागणार बसून.
ह्याला खाली खेळून जा, खेळायला घेऊन जा.
खरखरच आवाज येतोय.
स्पीकर काढ तिथला.
कुठला आवाज आहे?
तिथं लाव.
नाही येत तसा आवाज, बघितला मी त्या दिवशीच.
तिथं आवाज येतोय जास्त.
हा.
तिथं आवाज जास्त येतोय.
अवघड आहे. एक मिनिट हा, लाईव्ह परत जॉईन करा. रोज रोज चालू आहे.